नितीन गडकरीजींनी मागच्या दहा वर्षापूर्वी हा सांस्कृतिक महोत्सव सुरू केला. खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून नागपूरच्या, विदर्भातल्या, महाराष्ट्रातल्या बाल, तरुण आणि वृद्ध कलावंतांना या ठिकाणी व्यासपीठ दिलं आणि देशातला सर्वात मोठा सांस्कृतिक उत्सव हा खासदार सांस्कृतिक महोत्सव नागपूरला या ठिकाणी होतो आहे. आणि ही मोठी देण नागपूरला माननीय नितीन गडकरीजींनी दिलेली आहे. मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून माननीय नितीन गडकरीजींचे आभार मानतो. त्यांनी या ठिकाणी खासदार सांस्कृतिक महोत्सवाचं दहावं वर्ष यावर्षी एक मोठी मेजवानी नागपूरला दिलेली आहे.